तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्रात लाडका द्वादशीमध्ये केसरी देव बकासुर आज आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसला. आणि मित्रांनो, आज बकासुरने कमबॅक देखील केला. तर आज येतगाव येथे भव्यदेव एक आदत एक बैल हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये बऱ्याच दिवसानंतर बकासुर आपल्याला पळताना दिसला. तर बकासुरचा पायरा होता गोकुलसोबत. तर बकासुर आणि गोकुळ आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये गट पास करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. आणि आत्ताच मित्रांनो सेमी क्रमांक सहामध्ये विजय प्राप्त करून फायनलसाठी देखील पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला बकासुरचा कमबॅक कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बकासुरचा आजचा पळ बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट दे ते देखील कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बकासुर फायनलमध्ये कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरेल कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.